काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आणि माजी सरपंच रमेश दिसनकर यांच्यावर दिवसाढवळ्या काहींनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना यवतमाळ शहरातील दत्त चौकात घडली. हा हल्ला राजकीय पार्श्वभूमीतून झाला असावा असा अंदाज आहे. यवतमाळ शहरातील दत्त चौक हे शहरातील मुख्य ठिकाण मानलं जातं. एवढंच नव्हे तर या ठिकाणी हाकेच्या अंतरावर माजी मंत्री आणि विद्यमान आमदार मदन येरावार यांचं घर आहे आणि या चौकात गुरुवारी दुपारी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष रमेश भिसनकर यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. 4 जणांनी हा हल्ला केला. त्यांच्यावर चाकूनं पोटात, छातीवर आणि खांद्यावर सपासप वार करण्यात आले. दुपारच्या वेळी चौकात भरपूर गर्दी असते, तरी देखील हा हल्ला करण्यात आल्यानं मोठं आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. तर झटापटीत भिसनकर यांनी हल्लेखोरांचा चाकू हिसकावल्यानंतर ते मागे सरकले आणि या संधीचा फायदा घेऊन एका ऑटो चालकांना धाडस करून भिसनकर यांना ऑटो रिक्षात बसवून रुग्णालयात नेलं. ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घटना घडल्यानं शहरात प्रचंड दहशतीचं वातावरण आहे. तर हा हल्ला राजकीय वैमनस्यातून करण्यात आला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.